नमस्कार, मी प्रतिभा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण काळा चहा याविषयी माहिती पाहणार आहोत. काळा चहामध्ये दूध टाकले जात नाही म्हणून त्याला कोरा चहा असेही म्हटले जाते. आता काहींचा हा प्रश्न असतो की त्याच्यामध्ये साखर टाकायची की नाही, का तसाच प्यायचा, तर ते तुमच्या आवडीवर अवलंबून आहे. थोडीशी साखर टाकली तरी इतकासा काही फरक पडत नाही, पण को बिन साखरेचा घेतला तर अधिक उत्तम. या चहामध्ये अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणावर असतात. हृदयासाठी हा चहा फार उपयोगी आहे. काळ्या चहामध्ये कॅफीन असते, वजन कमी होते, त्याच्यामुळे कॅलरी बर्न होतात, त्वचेचे संरक्षण होते, त्वचा तजेलदार दिसते. काळ्या चहाने मुख्य म्हणजे ॲसिडिटी ॲसिडिटी होत नाही, गॅस, बद्धकोष्ठता यावर उपयोगी आहे. अपचन सुधारते, स्मरणशक्ती सुधारते, मेंदूतील रक्ताभिसरण चांगले होते. या चहामुळे साखर नियंत्रित राहते. सकाळी काळ्या चहाचा आस्वाद घेतल्यानंतर एक एनर्जी ड्रिंक म्हणून हे चहा काम करत असतो. चेहरा ताजेतवाना वाटतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडे मजबूत होतात, स्फूर्ती येते. या चहामध्ये जर तुम्ही लिंबू पिळून घेतले तर अधिकचे फायदे आपल्याला मिळतात, त्यामुळे अजून वजन कमी होत असते. सी व्हिटॅमिनचाही फायदा आपल्याला होतो. अशा एनर्जी ड्रिंकचा आपल्या आहारात समावेश असायलाच हवा. आता कोऱ्या चहामध्ये तुम्ही अनेक प्रकारे घेऊ शकता. तुम्ही नुसत्या लवंगांचा चहा घेऊ शकता, तमालपत्राचा घेऊ शकता, गुळाचा घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही अनेक प्रकारचे त्याच्यामध्ये गवती चहा टाकून घेऊ शकता, आले आले टाकूनही घेऊ शकता. याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार तुम्ही टाकून हा चहा पिऊ शकता. अशा चहाचा समावेश आपल्या आहारात नक्कीच करा. व्हिडिओ आवडल्यास कसं वाटला तुम्हाला ते सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.